नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या फराळातील खारी शेव किंवा बारीक शेव. तुम्हालाही अशी कमी तेलकट खुसखुशीत अशी शेव घरी बनवून पाहायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अगदी साधी आणि सोपी खारी शेव बनवायला सुरुवात करूयात. साहित्यामध्ये इथे मी 2 कप गच्च भरून विकत आणलेलं बेसन पीठ घेतलं आहे. अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, 2 पोहे खायचे चमचे तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा थोडा गरम करून त्याची बारीक पावडर करून घेतली आहे, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आज आपण हलवाई बनवतात तशी शेव बनवणार आहोत, त्यामुळे आपण पाणी आणि तेल मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला आपल्याला फिरवायचं आहे. या पाण्याचा रंग थोडा पांढरा होईल आणि ते आपल्याला शेव बनवायसाठी वापरायचं आहे. एक मोठी परात घेऊन त्यामध्ये आपण बेसन पीठ घातलं आहे. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. हळद खूप जास्त घालू नका, नाहीतर मग शेवचा रंग खराब होतो. चिमूटभर हिंग, भाजलेल्या ओव्याची पूड घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण यामध्ये पाणी आणि तेलाचं जे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे ते घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग कसा पांढरट झाला आहे ते. पाणी एकदम न घालता लागेल तसं आपण घालणार आहोत. तसं तर पाणी आपण एकदम बरोबर मोजून घेतलं आहे, मात्र काही प्रमाणात बेसन पिठावर पाणी अवलंबून असतं. जसं बेसन पीठ पाणी शोषून घेईल तसं पाणी आपल्याला घालायचं आहे. 2 वेळात मी इथे पाणी घातलं आहे आणि आता आपल्याला हे बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं आपण हे बेसन पीठ फेटून घेऊ तितकं ते हलकं होईल आणि मग शेव खुसखुशीत होईल. एकाच दिशेने आपण बेसन पीठ व्यवस्थित फेटून घेणार आहोत. मस्त ते हलकं व्हायला हवं. इथे आपण घेतलेलं संपूर्ण पाणी आपण घातलेलं आहे, मात्र 2 ते 3 वेळात करून आपल्याला हे पाणी घालायचं आहे. असं चांगलं आपण इथे बेसन पीठ फेटून घेतलं आहे. विकत आणलेलं बेसन पीठ हे जास्त बारीक असतं आणि खूप चिकट असतं, त्यासाठी हाताला तेल लावून किंवा एखादा सिलिकॉनचा चमच्याला तेल लावून आपल्याला ते असं सोडवून घ्यायचं आहे. चिकट असल्यामुळे ते परातीला बरंच लागतं, पीठ वाया जाऊ नये त्यामुळे आपण संपूर्ण पीठ अशा प्रकारे सिलिकॉनच्या चमच्याने काढून घेतलं आहे. आता आपण बारीक शेव बनवतो आहोत, त्यामुळे बारीक जाळी आपण घेतली आहे सोऱ्याची. सोऱ्याला आणि जाळीला चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला बेसन पीठ चिकटणार नाही.
आता आपण जेवढं पीठ आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचं आहे तेवढं आपण भरून घेणार आहोत. लक्षात असू द्या, आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपण फेटल्यामुळे जास्त चिकट होतं, त्यामुळे हाताला तेल लावल्यावर हाताला ते चिकटत नाही. शेवसाठी पीठ भिजवताना खूप जास्त घट्ट भिजवू नका, त्यामुळे आपली शेव कडक होते आणि शेव पाडायला आपल्या हातालाही त्रास होतो. मात्र खूप जास्त पातळही भिजू नका, नाहीतर मग शेव सोऱ्यातनं नीट पडत नाही. अशा प्रकारे मध्यम असं पीठ आपल्याला भिजायचं आहे, थोडं सैलसर असं, म्हणजे शेव व्यवस्थित पाडता येते. इकडे आपलं तेल मध्यम गरम झालं आहे, त्यावर आपण शेव पाडून घेतली आहे. शेव पाडल्या पाडल्या खूप बुडबुडे तेलावर येतात, ते कमी व्हायची आपल्याला वाट पाहायची आहे. लगेचच शेव पलटवायची नाही. अशा प्रकारे शेव थोडी कडक झाल्यासारखी वाटली तर 2 चमच्यांच्या साहाय्याने आपल्याला ती अलगदपणे पलटवून घ्यायची आहे. आता दुसऱ्याही बाजूने शेव तळून घ्यायची आहे. तेलावरचे बुडबुडे पूर्ण कमी झाले की समजावं आपली शेव तळली गेली आहे. शेव तळताना तेल खूप जास्त कडकडीत गरम करू नका, नाहीतर मग शेव लगेच जळायला लागते. मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. शेवेचा दुसरा घाणाही आपण तेलामध्ये घातला आहे. अशा प्रकारे तेलावरचे बुडबुडे कमी व्हायची वाट पाहायची आहे, म्हणजे खालचा भाग व्यवस्थित तळला जातो. त्यानंतर अलगदपणे आपण हिला पलटवून घेणार आहोत, जेणेकरून शेव तुटणार नाही. दुसऱ्याही बाजूनी तेलावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाल्यावर आपल्याला शेव काढून घ्यायची आहे. ही बारीक शेव असल्यामुळे अगदी लवकर तळली जाते. छान खुसखुशीत अशी ही शेव तयार होते. तुम्ही पाहू शकतात अगदी मस्त इथे आपल्या शेव तळल्या गेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण इथे सर्व शेव तळून घेतली आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी मस्त अशी आपली शेव तयार झालेली आहे. शेव बनवायला फार जास्त वेळही लागत नाही. तळताना दोन्हीकडनं आपल्याला ती छान तळून घ्यायची आहे, मात्र खूप अलटपलट करायची नाही, नाहीतर मग शेवेचे तुकडे पडतात आणि शेव तेलकट होते. तुम्ही पाहू शकतात अजिबात तेलकट ही शेव झालेली नाही, छान खुसखुशीत अशी झालेली आहे. आता शेव पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे आणि मग हवाबंद डब्यामध्ये आपल्याला भरायची आहे. नेहमी बाहेरून हलवाईंकडनं शेव आणण्यापेक्षा तुम्ही एक वेळा अशा साध्या आणि सोप्या पद्धतीची खारी शेव घरी बनवून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.